पुन्हा एकदा सांगू इच्छितो मी की ही पत्रकार परिषद कोणत्या राजकीय पुढाऱ्याच्या विरोधात नाहीये. ही पत्रकार परिषद मी कोणत्या राजकीय पुढाऱ्याच्या सांगण्यावरून घेत नाहीये. ही पत्रकार परिषद मी कुणाच्या द्वेषापोटी किंवा रागापोटी किंवा बदला घेण्यासाठी घेत नाहीये. मला फक्त माझ्या कुटुंबाला झालेला त्रास हा सांगून माझा फक्त मला माझ्या कुटुंबाला न्याय नाही मागायचा. माझं कुटुंब खूप दूर राहिलं. वाल्मिक कराडने ज्या कुटुंबाचं आर्थिक मानसिक शोषण ते केलेले आहे, त्रास दिलेला आहे, ते मी समाज माध्यमापुढे मांडणार आहे. मी ते हकीकत खरी सांगणार आहे. आज बाळा बांगर इथं बसलाय तर मी फक्त ना फक्त माझ्या स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या ह्याच्यावर मी इथं बसलेलो आहे. कोणत्याही राजकीय पक्षाला विचारून, कोणत्याही राजकीय पुढाऱ्याला उद्देशून बसलेलो नाहीये. की मला आज विचारतात की तू आज का पत्रकार परिषद घ्यायला लागला, तुझी बेल होऊन तर 2 महिने झालेत. मी आज पण बेलवर आहे, नक्कीच सांगतो, कारण माझ्यापाशी काही डाटा होता, माझ्यापाशी काय माहित्या होत्या, ते मी उत्तर भारतात काय ठेवल्या होत्या, दक्षिण भारतात काय ठेवल्या होत्या, माझ्यापाशी असणारा डाटा अजून बाहेर देशामध्ये काय आहे. कारण त्यावेळेसची जी पोलीस यंत्रणा बीड जिल्ह्याची होती, मोजके बरं का, बीड जिल्ह्याचं पोलीस दलाविषयी आम्हाला स्वाभिमान आहे, अभिमान आहे, पण जे वाल्मिक कराडचे लाभार्थी होते, अधिकारी होते, ते मुख्य मुख्य पोलीस अधिकारी वाल्मिक कराडच्या ऐकण्यात होते. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून ते काही करू शकत होता, त्यात काय सांगण्याची तुम्हाला जास्त गोष्ट नाहीये. पण तुम्हाला एक नक्की सांगतो, आज पत्रकार परिषद घ्यायचा म्हणजे महत्वाचा विषय. मी बघतो की मी जसं आलोय तसं काही काही जण सांगतात, बोलतात, मोजके समाजातले काही लोक म्हणजे की walmik karad हे जातीवादी नव्हते, समाजसेवक आहेत, फार चांगले आहेत, अण्णा समाजकार्य करायचे. अरे अण्णा समाजकार्य करायचे, अण्णाने खंडण्या का घेतल्या? तुमच्या अण्णाने एवढ्या लोकांना त्रास का दिला? त्याचं कारण काय होतं एवढं करायचं? कारण पैशाची मोह, सत्ता, नशा, हे जिल्ह्याचा बाप व्हायचं होतं, गॉडफादर व्हायचं होतं सगळं. मग पुन्हा बीड जिल्हा ताब्यात घेऊन मराठवाडा ताब्यात घ्यायचा होता, पुन्हा त्यांनाच पुढे चलून मंत्री व्हायचं होतं. मी सगळे खुलासे करतो ना, माझी ही वाल्मिक कराडची वैयक्तिक लढाई आहे. मी त्यावेळेस पण त्याच्या पुढे कधी झुकलेला नव्हतो. फक्त सांगण्याचा हेतू आहे की वाल्मिक कराडचा समाजसेवक आहे ना, समाजसेवक जातीवाद करतो. एक गोष्ट सांगतो, एका एका कुटुंबापासून चालू करतो. अहो एक नवरा बायको, त्यांचं वाल्मिक कराडने किती कुटुंबिक छळ करावा त्यांचं, दलित समाजातलं बौद्ध समाजातलं एक कुटुंब किती हाल केले हो. त्यांच्या बाजूने बाळा बांगर हा डिसेंबर 2023 ला त्या कुटुंबाच्या बाजूने उभा राहिला वाल्मिक कराडच्या विरोधात. मी त्यांच्या विरोधात उभा राहिलो, वाल्मिकला मी भांडलो त्या कुटुंबाला त्रास नका देऊ तुम्ही अण्णा, असं का करतात तुम्ही, एवढं काय केलंय त्यांनी? नाही नाही, माझा आणि त्यांचा आर्थिक व्यवहार आहे. मग मी माहिती घेतली, त्या कुटुंबाने मला मदत मागितली की बाबा तू वाल्मिक अण्णा जवळ राहतो, walmik karad जवळ राहतो, म्हणजे त्यावेळेस ते वाल्मिक अण्णा जसं चर्चा व्हायची म्हणून ते अण्णा म्हणतोय. ते अण्णा साऊथ इंडियामध्ये, दक्षिण भारतात वडिलाला म्हणते, ते वडिलाच्या नावाचा दर्जा द्यायचा व्यक्ती नाही हा. तुम्हाला सांगतो, त्या दलित कुटुंबाचा एवढा छळ केला, त्या कुटुंबाची मी मानसिकता तयार करून कशी तरी एक 25-20 सेकंदाची रेकॉर्डिंग आणली फक्त समाजाला दाखवायला. माझं कोणतंही दलित समाजाचं, बौद्ध समाजाची भावना दुखवायची नाहीये, फक्त समाजाला कळालं पाहिजे की walmik karad का जातीवादी नव्हता का, वाल्मिक कराडची बोलण्याची कशी भाषा होती, हे मला समाजाला दाखवायचंय. भैया कुठे गेले? हा चालू करा ते रेकॉर्डिंग.
पैसे अरे आता सगळे घेतो मध्ये या गावी काय झालं की सगळे मध्ये घेतो. कोण पुत्रा तू गडीचा बाळ हा, सगळ्यालाच मध्ये घेतो. हे आलेले पैसे घेऊन गेले, व्हिडिओ रेकॉर्डिंग.
पुन्हा एकदा वाजव कमी आवाजाने. मी दलित समाजाची, बौद्ध समाजाची माफी मागतो. मी लहानाचा मोठा त्यांच्या खांद्यावर झालो असे आमच्या गिरिजा मावशी, ज्यांच्या सावलीत वारू असे आमच्या अरुण जवळे सर. माझे वडील हे पुरोगामी आहेत, आमचं कुटुंब हे पुरोगामी आहे. आम्ही जातीपातीला मानणार आहे. फक्त वाल्मिक कराडची वृत्ती कशी होती, हा जातीवाद नव्हता म्हणतात ना, हा पहा ना, हा किती जातीवादी आहे, ह्याची बोलण्याची भाषा कशी आहे.
पुन्हा एकदा रेकॉर्डिंग दाखवून, वाजून दाखवा.
मोबाईलमध्ये का? हे पहा, आपल्याला दाखवतो एकदा रेकॉर्डिंग ह्याची.
हे आलेले पैसे घेऊन गेले, व्हिडिओ रेकॉर्डिंग.
थांब.
शेजारी पैसे तर स्वतः अरे आता सगळ्यालाच घेतो मध्ये. ह्या काय काय मध्ये आहे, सगळ्यालाच मध्ये घेतो. कोण कुत्रा तू, कडीचा मार. हा, सगळ्यालाच मध्ये घेतो. हे आलेले पैसे घेऊन गेले, व्हिडिओ रेकॉर्डिंग.
म्हणजे हा पाहिला असन एका समाजाविषयी, हे नवरा बायको येतो, ह्यांचे काय हाल केले, काय चुकलो बाळा बांगरचं. माझ्या आईला मध्ये टाकलं वाल्मिक कराडने. पहाटे 4 वाजता कोणत्या महिलेला अटक करते, त्यावेळेस एलसीबीचा अधिकारी आला, महिला सोबत लागतात, माझ्यापाशी CCTV आहे. माझ्या आईला अटक केलं खोट्या, माझी आई त्या महात्मा फुले बँकेची संचालक नाही, चेअरमन नाही. पहाटे 4 वाजता माझ्या आईला अटक केलं. 4 वाजता सूर्य डुबल्यानंतर सूर्य उगेपर्यंत अटक करता येते का कायद्यामध्ये महिलांना? महिलाला आईला माझ्या अटक केलं. अटक केल्यानंतर 8 तासांनी FIR फाडीला माझ्या आई विरोधात. आणि नंतर पुन्हा मला फोन केला वाल्मिक कराडने एका अधिकाऱ्याच्या मार्फत माझ्यासोबत की बाळा बांगर, आम्हाला एक तर नवनिर्माणच्या संस्था दे किंवा प्रगतीच्या संस्था दे किंवा तू स्वतःला गोळी मारून घे, तेव्हा आम्ही तुझ्या आईला सोडू. मी म्हणलं माझ्या walmik karad, माझ्या शाळेतली मी तुला माती काय खुर्ची पण देणार नाही. मी माझा मावस भाऊ माझ्या आईपाशी उभा होता, मी माझ्या आईला कॉल तिथून केला. आई माझी दवाखान्यात ऍडमिट होती. आईला मी सांगितलं, आई आपली काही लढाई होईल म्हणलं, आपण जेलमध्ये राहू आयुष्यभर, आपण आपलं म्हणलं जीव गेला तर हरकत नाही, पण ह्याच्या पुढे म्हणलं कधीच झोकायचं नाही म्हणलं, ही वृत्ती वाईट आहे म्हणलं. आपल्या संस्था म्हणलं तुमच्या ही शिक्षण संस्था ही ट्रस्ट असते, बॉडी असते, ती आमच्या पण नाही, ती आपल्या ज्या बॉडीच्या ट्रस्टच्या संस्था आहेत, आपण दान करू म्हणलं हे कोणाला, पण वाल्मिक कराडला या संस्था द्यायच्या नाहीत, हे आपल्याला त्रास देतोय. नंतर तुम्हाला सांगतो याच्या पुढे जाऊन ह्या कुटुंबाला आज मी मानसिकता तयार केली, 2 महिने झाल्या कुटुंबाच्या मी महाग आहे. काय चुकलं या कुटुंबाचं? वाल्मिक कराडनी राख्या बांधल्या ह्या दलित भगिनीला आमच्या, वाल्मिक कराडला राखी बांधली त्यांनी. वाल्मिक कराडला सांगितलं, अण्णा तुम्ही भाऊ आहेत. वाल्मिक म्हणला मी तुमचा भाऊ आहे, मी तुमच्यासाठी काही करतो, त्यांना कामं देतो टक्केवारीने, म्हणून त्यांच्याकडून 50 लाख रुपये घेतले, 10 कोटीची कामं देतो 5%. आणि 50 लाख रुपये दिल्यानंतर ते कुटुंब 6 महिन्यांनी महागा लागला, आम्ही पैसे व्याजाने आणलेले आहेत, वापस द्या. तर तेच 10 लाख रुपये त्यांना 50 लाखातले वापस दिले, त्याची व्हिडिओ रेकॉर्डिंग केली. आणि नंतर LCBचे परळीचे पोलीस त्यांच्या घरी पाठवू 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 त्यांचं शोषण केलं, हाल केले त्यांचे. त्यांना कुटुंब पोलीस उचलून आणायचे, पण त्यांचे FIR नाहीये, पोलीस स्टेशनमध्ये बसवायचे. वैतागलेत लोक हो, त्यांची मानसिकता ढासळली सर्व. हे किती वाईट प्रकार आहे. अरे ठीक आहे ना, माझी आई माझे वडील आम्ही ठाम होतो, हे तिकडे ठेवायचं.